तर मित्रांनो साईज बघा कसले आहेत दोन्हीच्या दोन्ही पण रफसाफ. काय तर काय काढा काढा. जवळपास आपण चार ते चार तीन ते चार किलो आहेत, ते पूर्ण गागरच मासे आहेत आणि चांगल्या साईजचे आहेत. जवळपास पन्नास ते साठ गागर मासे आज आपण पीठ लावून गुच्छानेच पकडले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण मागच्या वेळेस आपण येथे मासे पकडण्यासाठी आलो होतो, त्या लोकेशनवर आलो आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही, तर हा डॅम आहे आणि आपण त्या फुलावरती छोटा फुल आहे तिकडे तिकडे मासे पकडले होते. तर मित्रांनो बघूया आज किती मासे भेटतात काय नाही. म्हणजे आत्ता आपण ज्येष्ठमध्ये आलो आणि पाऊस चालू होता वरतून, तर थोडंफार अंगसुद्धा भिजलं. आणि आपल्यासोबत दोघं जण आणखीन शिकारी आहेत, सतीश आणि तिकडे मामा आहे, दोघे जण बसून आहेत, म्हणजे सेटअप लावत आहेत त्यांचा. हा आपला सेटअप आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघूया आपल्याला मागच्या वेळेस आपल्याला जास्त तर गागरच लागले होते आणि यावेळेस पण लागतात गागरं. तर काही मोठा नवीन मासा भेटला तर नक्की तुम्हाला दाखवतो. आपल्याला वाटलं मोठा मासा लागला, कारण हा फरळ आणि तो मासे लागले, जसं धारात फरळ वाहत होतं त्या आपल्याला मासा लागल्यासारखं असं वाटत होतं. मी म्हणलं ते मोठी कत्तल फित्तल असेल काहीतरी ते हे असं.
मला मोठी सांगतो माहिती ना वाटतं. त्या फरवळा ताकद पोहोचायचं काय किंवडायला.
हा दोन आहेत का? काढा काढा, दोन आहेत वाढायला. बाबा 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 याची साईज भारी आहे.
हे बरं आहे. मायला लय मस्त वाटायला.
हे रड्डे रड्डे अर्धा किलो जवळपास आहे.
नाही, ते आम्ही टाकली युच्या ना टाकले बसा
डुबलं काय ते?
पाणी.
लयच मोठा आहे म्हणते सध्या. हळू आहे तरी बरा.
हे लाईन अटकून आहे.
हो काढतो चिरका लागतो.
गागर निघला, गागर काढून टाकला काय?
गागर निघाला घरी.
गागर निघला तो. आला म्हणे लाईन येईल जरा.
काल अटकून होता रे.
चिरका फरवळा चिरका.
तर मित्रांनो पुन्हा एकदा गागरा लागलाय आणि साईज बघा कसली आहे गागऱ्याची. रप सप रप सप गागरा आहे, रप सप. असे किती लागलेत आपल्याला? साईज बघा याची कसली आहे, रप सप.
तीन गळ घेऊन तीन गळ.
हा साईज बघा, साईज कशी लागली दोन्ही. रफसप रफ दफ साईज, रफ सप साईजची लागल्या दोन्ही पण गागर. साईज बघा कसले आहेत, जबरदस्त दोन्हीच्या दोन्ही पण. चौथा गुच्छा आहे. हे अरे बापरे, अटकला बा. हा हो, आता सही पडला तुमचा. हाय, याला लागून आहे, लागून आहे. हे घ्या. <laughs>
हो. दोन आहे दोन. हा.
हा, A to z गागर आहेत आपले, A to z गागर
ते जाळी आण,
जबरदस्त साईजचे लागलेत दोन्हीच्या दोन्ही पण. बघा मस्त साईज.
जाळी आण जाळी. हो.
संध्याकाळ होत आहे, आपण या ठिकाणी आलो. तर मित्रांनो लगेच लगेच पाच गागर लागलेत.
मला घालवलं टाकला.
हा, कधीपासून झालं एवढंच आहे. मोठा मासा कधी गावतो काय समजत नाही. चल कमॉन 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 कमॉन. अरे यार, हाय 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 हाय. गागरचा आहे हा पण गेला वाटलाय. गागराची साईज जास्त मोठी आहे वाटते या.
अ, कुठं खुपसून आला रे? आहे तरी पण बरी आहे साईज. अजून ओढतोय मित्रांनो, काय काय माहिती नाही. अरे यार, आहे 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 आहे, पुन्हा एकदा आहे अजून. अरे यार, गेला वाटते, गेला गेला गेला. अजून एक गागर लागलाय. झालं किलो. तर मित्रांनो बघू शकता, जवळपास आपण चार ते चार तीन ते चार किलो आहेत. ते पूर्ण गागरच मासे आहेत आणि चांगल्या साईजचे आहेत. जवळपास पन्नास ते साठ गागर मासे आज आपण पीठ लावून गुच्छानेच पकडले. तर बघू शकता ही साईज बघायची कशी आहे. साईज पण खतरनाक साईज आहेत आणि भरपूर आहे यामध्ये. तर मित्रांनो, आजही कोणताही मासा लागलेला नाही. आज पण आपण वाडीस किंवा तो दुसरा एक मासा आहे त्यासाठी आलो होतो, अजून आपल्याला ते भेटला नाही, वाडीस सुद्धा नाही भेटली. आ- बघू शकता दुसरा कोणताच मासा नाही, पूर्ण A to z गागरच मासे. हे बघू शकता, जवळपास चार किलोच्या जवळपास आहेत पूर्ण मासे. तर मित्रांनो कलर बघा कसला दिसतोय, म्हणजे दिवस माळवलाय आता.